हा बघा, असं सुंदर असं ठुशी आपण आज बनवणार आहोत. घातल्यावर किती सुंदर दिसतं तुम्ही इथं पहा. हाय, मी यशोदा. मी आज तुम्हाला असं सुंदर असं छान असं दिसणारा ठुशी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. मी यूज केलेलं आहे हे खरबुजा बीट्स घेतलेले आहेत. अजून परत ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे, ग्रीन कलरचा कॉम्बिनेशन म्हणजे गोल्डन ग्रीन कॉम्बिनेशन खूप मस्त दिसतं. तर मग मी असे बघा ड्रॉप शेपचे काय केलेले आहेत, तर क्रिस्टल घेतलेले आहेत ग्रीन कलरमध्ये. हे आपले 6 mmच्या आहेत. खूप छान दिसतं. म्हणजे काटा आता सणासुदीचे दिवस तर आलेच म्हणा, लक्ष्मी आल्या, गौरी गणपती आल्या, आता मग अजून परत येतात आपले सगळं श्रावण मास येतो. तर आता हे आपले सणाचे दिवस चालूच आहेत. मग त्याच्यामध्ये सिम्पल आणि एलिगंट लुक देणारा असा हा ठुशी आहे, न्यू आहे आणि युनिक असं दिसेल गळ्यामध्ये घातल्यावर आणि लाईट वेट आहे. तर मी इथं घेतलेला आहे. तर बघा तुम्ही आता ह्या खरबुजा मणी घेतलेल्या आहेत आणि हा ग्रीन कलरचे क्रिस्टल लॉक बीट घेतलेला आहे. मी इथं घेतलेला आहे गेर वायर घेतलेला आहे, गेज वायर म्हणजे गेर वायर घेतलेला आहे, जे आपण इनविजिबल नेकलेसमध्ये वापरतो तो वायर आहे. आणि गोंडा आहे आणि हे आपले कटर आणि नोज प्लायर आपले हे तर आपल्याला लागतातच. तर खूप सुंदर असं दिसतं. तुम्हाला आवडला असेल, ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा आणि ऑर्डर करा. अजून एक, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर हा बघा, मी अगोदर काय करणार आहे ते जे मी इथं किती घेतलेलं आहे वायर, मी अंदाजावर घेतलेला आहे. तुम्ही पण घ्या, म्हणजे तुम्हाला जेवढं लेंथ हवा आहे तेवढं. एक मिनिमम मी ह्याच्यामध्ये काय घेतलेलं आहे तर आता मी तुम्हाला जिथं दाखवलं व्हिडिओमध्ये स्टार्टिंगमध्ये मी 30 घेतलेले आहेत बरं का. म्हणजे जे खरबुजा मणी आहेत ते 30 घेतलेले आहेत, त्याच्यानुसार मी घातलेले आहेत. मग अगोदर आपण लॉक करायचे, जसं आपण काय करायचं आता ते केलेलं आहे तसा गोंड्याला लॉक करून घ्यायचा आहे. मग परत आपला एक खरबुजा मणी आणि एक ग्रीन कलरचं क्रिस्टल, अशीच प्रोसेस हा पूर्ण करायचा आहे. तुम्हाला जर हे लांबमध्ये असेल हवा असेल या डबल लेयरमध्ये हवा असेल तरीसुद्धा सेमच प्रोसेस आहे, काहीसुद्धा बदलणार नाही. फक्त अगोदर एक असा स्मॉल बनवून घ्यायचा आहे, मग परत एक लॉंग घ्यायचा आहे, मग त्याला परत अटॅच करायचा आहे. ते जरी व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर मला कमेंट करा, तसं मी तुम्हाला त्या तुमच्यासाठी ते पण व्हिडिओ आणेन. खूप सुंदर असं दिसतं हा नेकलेस घातल्यावर. तुम्ही व्हिडिओमध्ये स्टार्टिंगला पाहिला असेल मग. आणि खूप जास्त वेळ पण लागत नाही, खूप लवकर होतं आणि आपल्या बजेटमध्ये सुद्धा बसतं. खूप छान असा हा म्हणजे काय होतं, ठुशी बनवून रेडी होतो. आपण आता खूपच आता खणाचे ड्रेस वगैरे सुद्धा निघालेले आहेत, नाहीतर काटापदराच्या साडीचे आता पैठणीचे ड्रेससुद्धा खूप ट्रेंडिंगमध्ये आहेत ना, त्याच्यावर सुद्धा खूप छान जातं. आता सणासुदीच्या दिवसामध्ये आपण घातलं तर खूप छान वाटतं आपल्याला, लेडीजला पण खूप छान आहे, तसं छोट्या पोरींलासुद्धा खूप सुंदर म्हणजे सुंदर दिसतं. आणि पहिली गोष्ट तरी लाईट वेट आहे, त्यामुळं वजन वगैरे आणि असं इरिटेट होणं असं काहीच होत नाही. खूप छान असं दिसतं. हे बघा, अशाच पद्धतीने म्हणजे एक ग्रीन क्रिस्टल घालायचं आहे, परत एक हे घालायचं आहे, आपलं खरबुजा मणी घालायचा आहे. त्याच प्रोसेसने पूर्ण सगळं रिपीट करणार आहे. तुम्हाला लेंथ केवढा हवा आहे तेवढं तुम्ही बघा. मी इथं मी 30च घातलेले आहेत, मग तेवढं लेंथ म्हणजे पुरेसं होतो मला, त्यामुळं मी छोटंसं म्हणजे तेवढं ठुशीसारखंच केलेलं आहे. जर कोणाकोणाला आवडत आहे ना लांबपर्यंत घालायला, ज्यांनी घालू शकतात, म्हणजे त्यांना तसं काही प्रॉब्लेम होत नाही. खूप मस्त दिसतं, इतके छान छान दिसतात ना, म्हणजे ह्याच्यामध्ये आता खूप छान वाटतं. तर तुम्ही इथं बघू शकता, असंच परत हा प्रोसेस सेमच मी इथं रिपीट केलेला आहे. आपल्याकडे न्यू राखीचं कलेक्शनसुद्धा आहे, रक्षाबंधनसुद्धा खूप जवळ आलेलं आहे. तर तुम्ही तुमची ऑर्डर लवकरात लवकर बुक करा आणि तुम्ही अशा handmade राखी खूप छान दिसतात आणि थोडं काहीतरी नवीनसुद्धा वाटतं, त्यामुळं लवकरात लवकर तुमची ऑर्डर बुक करा राखीसाठी सुद्धा. का म्हणजे तुम्हाला तोपर्यंत पोचता येतं, रक्षाबंधनपर्यंत तुमच्यापर्यंत ते पोचतील. हे तर बघा, मला एवढंच लेंथ बस झालं म्हणून मी काय केलं, एक्स्ट्राचं वायर कट केलं आहे. मग परत इथं बघा मी काय केलेलं आहे, तुम्हाला इथं क्लिअर दाखवते. लॉकबीट घातलेला आहे, हा बघा अशा पद्धतीनं हा गोंड्या घातलेला आहे आणि परत त्या लॉकबीटमधून हा पास करून घेतलेला आहे वायर. असं थोडंसं टाईट घ्यायचं, म्हणजे जास्त लूजसुद्धा छान वाटत नाही ना तो, त्यामुळं. तर आता आपल्याला ह्या लॉकबीटला लॉक करून घ्यायचा आहे, थोडा एक्स्ट्रा असलेला कट करून घ्यायचा आहे, मग त्या मणीमध्ये घालायचं. खूप सुंदर दिसतं बरं का, इतकं छान वाटतं, खूप म्हणजे खूप. म्हणजे तुम्हाला मी स्टार्टिंगच्या व्हिडिओमध्येच दाखवलेलं आहे की खूप छान वाटतं घातल्यावर. मी इरकल साडीवर घातलेला आहे, तुम्हाला काटापदराच्या साडीवर जरी घालायचं असेल तरी एकदम फ्लेक्सिबल आहे बरं का, खूप काही म्हणजे भीती नाही. Thank you, bye.